सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज पुन्हा एकदा बहुजन संघटक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य भारतीय नागरिकांशी संवाद साधण्याची संधी आदरणीय राहुल खांडेकर सरांनी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नेमकीच आपण 134वी जयंती साजरी केली. संपूर्ण विश्वामध्ये ही जयंती साजरी झाली. एवढेच काय, युनोमध्ये सुद्धा ही जयंती साजरी करण्यात आली. आपल्या देशात वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीनुसार त्यामध्ये काही बदल करून सुद्धा जयंती साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे ही जी 134वी जयंती साजरी करण्यात आली आपल्या देशामध्ये, यामध्ये पारंपरिक पद्धतीनुसार ज्या साजऱ्या झाल्या आणि नवीन काही ठिकाणी मोजक्या ठिकाणीच नवीन बदल सुद्धा त्या ठिकाणी अपेक्षित करण्यात आले, बदल सुद्धा करण्यात आले की महापुरुषांची जयंती आणि स्मृतिदिन कशी साजरी करावी याविषयी काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून काही गाईडलाईन समाज माध्यमामध्ये पसरत होत्या आणि त्यानुसार सुद्धा त्या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आज आपण एका वेगळ्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याशी संवाद मी साधणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वेगवेगळ्या क्षेत्रातले विविध शास्त्रातले ते एक तज्ज्ञ होते, शास्त्रज्ञ होते, कायदेतज्ञ होतेच, संविधान तज्ज्ञ होतेच, राजनीतितज्ञ होतेच, अर्थतज्ञ होते. सगळ्या क्षेत्रातले जेवढे काही सामाजिक शास्त्रे आहेत, इतिहास तज्ज्ञ असतील, जलतज्ञ असतील, वेगवेगळ्या जेवढे काही सामाजिक शास्त्रे आहेत त्या प्रत्येक शास्त्रामधले ते तज्ज्ञ होते. आणि आज मी आपल्याशी जे संवाद साधणार आहे ते म्हणजे बाबासाहेबांचं विविध शास्त्रज्ञांच्या पैकी एक तज्ज्ञ असलेले म्हणजे समाजशास्त्रज्ञ या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधणार आहे. समाजशास्त्रज्ञ, समाज या शब्दाची व्याख्याच जर आपण बघितली, ॲरिस्टॉटल म्हणतो त्याप्रमाणे मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही, तो एकत्र एके ठिकाणी राहून एकमेकांच्या गरजा भागवून तो समाज, तो माणसांचा समूह हळूहळू प्रगतिशील होतो. अशा पद्धतीचं ॲरिस्टॉटलची ही समाजाच्या माध्यमातूनची व्याख्या आहे.
परंतु आज 2025च्या काळामध्ये जर आम्ही विचार केला तर या समाज या शब्दाची व्याख्या जर आम्ही वरवरच्या तेलाच्या तवंगाप्रमाणे जर पाहिलं, पाण्यावर ज्या पद्धतीने तेलाचा तवंग वर येतो अगदी त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर आज 2025च्या काळातील समाज या शब्दाची व्याख्या प्रवाहानुसार प्रचलित झालेली आहे. म्हणजे बदलली आहे असं म्हणण्यापेक्षा ती प्रवाहानुसार प्रचलित आणि त्याचं एक वेगळं स्वरूप या ठिकाणी दिसतं. समाज या शब्दाची व्याख्या आज 2025च्या काळामध्ये अशी आहे की मी स्वतः, माझं कुटुंब, माझ्या कुटुंबाला जोडलेली रक्ताची नाती आणि त्याचप्रमाणे जोडलेली जातीची नाती आणि या सगळ्यांचा समूह म्हणजे समाज, अशी प्रचलित व्याख्या आज 2025च्या काळामध्ये निर्माण झालेली. आणि मग ही जी समाजाची व्याख्या आहे ही म्हणून ही हजारो वर्षाचा हिला इतिहास आहे. वेगवेगळ्या जातीचे, समाजाचे वेगवेगळे छोटे छोटे डबके, त्याच्या त्या धर्माचे डबके, त्यामध्ये त्या धर्मातील वेगवेगळ्या जातींचे डबके, वेगवेगळ्या पंथांचे डबके, वेगवेगळ्या वंशाचे डबके, हे सगळे वेगवेगळ्या डबक्यामधून या समाजाची व्याख्या आज 2025च्या काळामध्ये निर्माण झाली. परंतु जेव्हा समाज या शब्दाचा समाजशास्त्रीय दृष्ट्या जर या व्याख्येचा जर आपण विश्लेषण करायचं असेल तर या आताच्या 2025च्या केलेल्या सगळ्या व्याख्या आपल्याला बाजूला ठेवाव्या लागतील. मूळ समाजशास्त्राच्या व्याख्येनुसार समाजाची व्याख्या अशी आहे की या देशामध्ये समाज हा तीन विभागामध्ये विभागलेला आहे. एक आदिवासी समूह, जो मूल निवासी आहे, जो डोंगर दऱ्यामध्ये राहतो, पर्वतरांगांमध्ये राहतो आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून आपली उपजीविका भागवणारा एक समाज, जो आदिवासी समाज. दुसरा समाज आहे ग्रामीण समाज, इंग्रजीत त्याला रुरल सोसायटी म्हणू, ट्रायबल सोसायटी म्हणू आदिवासी समाजाला. ग्रामीण समाज, ग्रामीण समाज हा मुख्यतः कृषी व्यवस्थेवर अवलंबून असल्यामुळे हा ग्रामीण समाज हा एक भाग या समाजशास्त्रीयदृष्ट्या निर्माण झाला. तिसरा आणि शेवटचा भाग जो आहे तो नागरी समूह, म्हणजे शहरात राहणारा समूह, शहरात राहणारा नागरिकांचा समूह. समाजशास्त्राच्या व्याख्येमधून या तीन विभागात असलेला समाज हा संपूर्ण भारतीय नागरिकांचा समूह म्हणजे समाज, ही समाजशास्त्रीय व्याख्या या ठिकाणी अधोरेखित होते.
आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कल्पनेतून किंवा त्यांच्या शास्त्रीय व्याख्येमधून या दृष्टीने समाजाची जी काही निर्मिती आहे, जी संकल्पना आहे, ती संपूर्ण आपल्या देशाच्या समाजाचा जर विचार केला तर संपूर्ण भारतीय नागरिकांचा समूह म्हणजे समाज, ही व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होती. परंतु संपूर्ण भारतीय नागरिकांचा समूह या एकाच बंधनामध्ये बांधून, एकाच बंधनामध्ये त्याला समाविष्ट करून जो विकास साधता येतो त्या विकास साधण्याच्या प्रक्रियेला संपूर्ण भारतीय नागरिकांचा म्हणजेच भारतीय समाजाचा विकास या दृष्टीने त्याकडे बघितलं जातं. जेव्हा स्वातंत्र्याच्या पूर्वी, आमच्या भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वी या देशामध्ये जो काही भारतीय सर्वसामान्य नागरिकांचा किंवा जनतेचा समूह होता हा वेगवेगळ्या धर्मामध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये, वेगवेगळ्या पंथामध्ये, वेगवेगळ्या गटातटाच्या माध्यमातून विखुरलेला होता. यांच्यामध्ये एक संघता नव्हती, एकात्मता नव्हती, अखंड अशी संकल्पना नव्हती. आणि विशेष म्हणजे हिंदू धर्माच्या मनुस्मृतीच्या कुसंस्कृतीच्या त्या संकल्पनेमध्ये हा भारतीय समाज विखुरलेला होता. म्हणूनच की काय परिणामी या देशावरती, भारतीय समाजावरती परकीयांची आक्रमण या जगामध्ये सर्वात जास्त या भारत देशावर झालेली आहेत. या भारत देशाला नैसर्गिक तटबंदी संरक्षणाची असून सुद्धा ज्याप्रमाणे पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आणि उत्तरेला हिमालय पर्वत जे माउंट एव्हरेस्टची रांग आहे, त्या चारही बाजूनं आपला देश संरक्षित असताना सुद्धा सगळ्यात जास्त जगामध्ये आक्रमण बाहेरच्या देशातली आमच्याच देशावर झाली. याचं मुख्य एकमेव कारण हेच की या देशामध्ये असलेली वेगवेगळ्या जातीची, धर्माची, वेगवेगळी वंशाची, पंथाची वेगवेगळी जे विभाग आहेत, वेगवेगळ्या संकल्पना आहेत आणि वेगवेगळी डबकी आहेत, अशा सगळ्या प्रकारच्या विविधतेमध्ये एकता निर्माण होण्यामध्ये या मनुस्मृतीनं अडसर निर्माण केला होता. आणि जेवढं गटबाजी निर्माण होईल, जेवढे विविध गट निर्माण होतील, तेव्हा राज्य करण्यासाठी बाहेरच्याही लोकांना किंवा याही लोकांना सुलभ जाईल या दृष्टिकोनातून या हजारो वर्षाचा इतिहास आमच्या या भारतीय समाजाचा अशा पद्धतीनं विविधतेत विखुरलेला होता.
या हजारो वर्षाच्या भारतीय इतिहासामध्ये अशा पद्धतीनं भारतीय समाज विखुरलेला असताना, या देशावर बाहेरची परकीयांची आक्रमण झालेली असताना सुद्धा या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कल्पनेतील, त्यांची कल्पना कोणती? त्यांची कल्पना ग्रीक संस्कृतीतील ग्रीक समाज, त्यांच्या कल्पनेतील सिंधू संस्कृतीतील भारतीय, तेव्हाचा सिंधू संस्कृतीतील समाज, त्या समाजाच्या दिशेनं या आत्ताच्या स्वतंत्र झालेल्या भारतातील या भारतीय समाजाला त्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी त्यांनी भारतीय समाजाची परिपूर्ण व्याख्याच वेगळ्या पद्धतीनं समाजशास्त्रीय दृष्ट्या निर्माण करून त्या दिशेनं घेऊन जाण्याची त्यांनी प्रक्रिया सुरू केली, ती भारताच्या संविधान. कारण आपला भारतीय समाज त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, वेगवेगळ्या मनुस्मृतीच्या चार वर्णामध्ये, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि त्यानंतर असलेला अदृश्य अतिशूद्र, या चार आणि पाचही वर्णामध्ये विभागलेला असताना या सर्वांना एका रेषेमध्ये आणण्यासाठी समाजशास्त्रीय दृष्ट्या, समाज व्याख्येदृष्ट्याप्रमाणे त्यांना एका रेषेवर आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामधून समाजाची निर्मिती करण्याचं काम केलेलं आहे. ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाच्या तुलनेमध्ये, ज्या पद्धतीनं संत ज्ञानेश्वर म्हणतात की अवघे विश्वची माझे घर, साने गुरुजी म्हणतात खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, सॉक्रेटिस म्हणतात आत्मपरीक्षण करून समाज परीक्षण करावे, या सगळ्या वेगवेगळ्या व्याख्येनुसार, वेगवेगळ्या संकल्पनेनुसार या देशातील भारतीय समाज हा एका रेषेमध्ये कसा आणता येईल, एका सर्व प्रकारच्या सांस्कृतिक सुसांस्कृतिक संकल्पनेमध्ये कसा निर्माण करता येईल, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानातून सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यांनी या देशातील जो वंचित उपेक्षित समाज होता त्यामध्ये मनुस्मृतीनुसार शूद्र समाज होता, त्यालाही वरच्या लेवलला एका समान रेषेवर आणण्यासाठी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे आदिवासी समाज होता, त्यालाही प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आदिवासी हा मूल निवासी जो समाज आहे, आदिवासी मूल निवासी समाज हा जगाच्या तुलनेमध्ये जगाच्या आंतरराष्ट्रीय पटलावरती मूल निवासी आहे आणि या मूल निवासी आदिवासी समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या 343 अनुच्छेदानुसार या आदिवासी समाजाला प्रवाहात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. अनुसूचित जमातीच्या राष्ट्रीय आयोगाच्या निर्मितीमधून ते त्यांनी साध्य केलेलं आहे. कारण या 343 अनुच्छेदानुसार या आदिवासी समाजाचं सर्वांगीण संस्कृतीकरण, सुसंस्कृतीकरण विकसित व्हावं यासाठी या 343 नुसार अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोग या ठिकाणी त्याची निर्मिती केली. या आयोगाला एक घटनात्मक मार्गदर्शक तत्वानुसार स्पष्ट ताकीद किंवा समज दिलेली होती. सांगितलं गेलं होतं की या आदिवासी समाजाचे दरवर्षी त्या आयोगाने देशातल्या प्रत्येक राज्यातल्या आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक आदिवासी वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या आदिवासी जमातीच्या शेवटच्या नागरिकांपर्यंत जाऊन त्याची आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्व स्तरावरती त्याचा प्रगती पाहावी आणि दरवर्षी प्रगती पाहिल्याच्या नंतर त्याची प्रगती कुठपर्यंत आली, कुठपर्यंत गेली पाहिजे यासाठी त्याचा अहवाल या आयोगाने तयार करावा. सर्वतोपरी वर्षभरातल्या आयोग, त्या आयोगाने तो अहवाल तयार करून संबंधित राज्याच्या राज्यपालाला आणि संबंधित राष्ट्रपतींना तो त्या आयोगाने तो अहवाल पाठवावा. त्या राष्ट्रपतींनी आणि त्या राज्यपालांनी त्या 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 संसदेमध्ये, त्या त्या विधानमंडळामध्ये त्या त्या राज्यपालांनी आणि राष्ट्रपतींनी तो अहवाल शिफारशीसाठी त्या ठिकाणी विधानमंडळात आणि संसदेमध्ये पाठवल्याच्या नंतर, चर्चा झाल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कार्यकारी मंडळाकडे पाठवावं. आणि कार्यकारी मंडळ म्हणजेच प्रधानमंत्री आणि त्याचं मंत्रिमंडळ आणि राज्य सरकारचं मुख्यमंत्री आणि त्याचं मंत्रिमंडळ त्यांच्याकडे पाठवायचं आणि त्यांनी त्या अहवालातल्या शिफारशीनुसार, या आयोगाने निर्माण केलेल्या अहवालातील शिफारशीनुसार त्याची अंमलबजावणी करण्यासाठी या सरकारांनी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजे. आणि पुढल्या वर्षी पुन्हा या आयोगाने पुन्हा अहवाल तयार करायचा आहे. मागच्या वेळेसचा केलेला अहवाल, त्याची अंमलबजावणी किती झाली, अजून किती करायला पाहिजे याविषयीचा अहवाल तयार करून दरवर्षी त्या आदिवासी जमातीच्या देशातल्या प्रत्येक राज्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक जमातीच्या अहवालाच्या माध्यमातून अहवाल तयार करायचा. त्याच्या शिफारशी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला त्या ठिकाणी राष्ट्रपती आणि राज्यपालाच्या मार्फत विधानमंडळातून आणि संसदेमधून चर्चा करून पाठवायच्या, त्याची अंमलबजावणी करायची. अशा पद्धतीसाठी म्हणजे एकंदरीत देशातील सर्व आदिवासी म्हणजेच मूळ निवासी समाजाचं त्या ठिकाणी आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्वच स्तरावरील आपला स्तर उंचावण्यासाठी या आयोगाच्या मार्फत प्रयत्न करावा की जेणेकरून हळूहळू का होईना हा आदिवासी मूल निवासी समाज प्रवाहामध्ये येईल आणि प्रवाहामध्ये आला की निश्चितपणे एका समान रेषेमध्ये हा आदिवासी समाज बांधल्या जाईल. अगदी याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथील मनुसंस्कृतीच्या शूद्रांच्या माध्यमातून, अस्पृश्य बांधवाच्या माध्यमातून त्यांना त्यांचे आर्थिक स्तर, त्यांचा सामाजिक स्तर, त्यांचा सर्व प्रकारचा शैक्षणिक स्तर, जेवढे काही शास्त्र आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून, सर्व क्षेत्राच्या माध्यमातून त्यांचा स्तर उंचावण्यासाठी सुद्धा संविधानाच्या माध्यमातून, आरक्षणाच्या माध्यमातून या अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातींना आरक्षणाच्या माध्यमातून स्थान देऊन त्यांचाही आर्थिक स्तर उंचावण्यासाठी अनुसूचित जातीच्या राष्ट्रीय आयोगाची निर्मिती सुद्धा याच कारणासाठी केली होती. 342 आणि 343 नुसार या अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आणि अनुसूचित जनजाती जमाती राष्ट्रीय आयोग या दोन्ही आयोगाच्या माध्यमातून या वंचित उपेक्षित राहिलेल्या, हजारो वर्षाच्या गुलामगिरीत राहिलेल्या या प्रवर्गांना सर्वतोपरी आरक्षणाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या संविधानाच्या आरक्षणाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजेच सिंधू संस्कृतीमधल्या, ग्रीक संस्कृतीमधल्या भारतीय समाजाला त्या समाजाच्या व्याख्येपर्यंत घेऊन जाण्यासाठी समाजशास्त्रीय दृष्ट्या अशा पद्धतीनं एक भारतीय सर्वसामान्य जनतेचा समूह म्हणजे समाज या व्याख्येपर्यंत आणण्यासाठी या वंचित उपेक्षित असलेल्या समाजाला वरच्या स्तरावर आणण्यासाठी आणि वरच्या स्तरातल्या लोकांना त्या समान रेषेवर आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून समाजाची, खऱ्या भारतीय समाजाची निर्मिती करण्याचं काम केलं. ग्रामीण भागातला समाज, आदिवासी भागातला समाज जेव्हा नागरी भागाच्या समाजाच्या बरोबरीनं जेव्हा येईल, त्याला संपूर्ण सुविधा शिक्षणाच्या असतील, सामाजिक संरक्षणाच्या असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संपूर्ण सुविधा त्याला मिळतील आणि त्या सुविधाच्या माध्यमातून तो विकास साधेल आणि तो सर्वांगीण विकास साधेल. आणि जेव्हा सर्वांगीण विकास साधेल तेव्हा तो सांस्कृतिक विकास साधल्याच्या नंतर निश्चितपणे तो एका भारतीय समाजाची निर्मितीच्या एका स्तरावर येईल आणि स्तरावर आल्याच्या नंतर आपोआपच त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आरक्षणाची गरज पडणार नाही, कुठल्याही प्रकारच्या विकास योजना राबवण्याची गरज पडणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या <coughs> वेगवेगळ्या प्रकारच्या कुठल्याही अन्य योजना राबवण्याची गरज पडणार नाही. तेव्हा त्या वेळेला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या नैसर्गिक नियमावर आधारित असलेल्या लोकशाही मूल्य आविष्कारित होतील आणि तो विकास साधण्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाची निर्मिती केली.
परंतु त्यांच्या कल्पनेतील तो विकास, तो सांस्कृतिक विकास, तो लोकशाही मूल्यावर आधारित असलेला विकास आजही गेल्या 75 वर्षामध्ये आम्ही तो साधू शकलो नाही, हे वास्तव आहे. आज ज्या पद्धतीनं 2025च्या काळामध्ये 75 वर्षाच्या नंतर जी परिस्थिती आज आम्ही भोगतो, जे बघतो, आम्हाला सामाजिक लोकशाही किंवा सामाजिक समता आमच्याकडे स्थापन झाली. त्यामध्ये मणिपूरचं प्रकरण घ्या. आज 700 दिवसापासून मणिपूर जळतंय. आमचा राष्ट्रीय अनुसूचित जनजाती जमाती आयोग 343 नुसार निर्माण झालेला आज काय करतोय? मणिपूर जळत असताना हा राष्ट्रीय आयोग काय करतोय, हा संपूर्ण मुख्य प्रश्न आमच्या डोळ्यासमोर उभा आहे. आज आमच्या SC प्रवर्गातील अनेकावरती अन्याय अत्याचार होत आहेत. परभणीचं प्रकरण घ्या, वेगवेगळे आजपर्यंत झालेले प्रकरण घ्या. हे प्रकरण का घडतायत? कारण आम्हाला सामाजिक लोकशाही प्रस्थापित आमच्यामध्ये होऊ दिल्या गेली नाही. या राष्ट्रीय आयोगाने, अनुसूचित जातीच्या राष्ट्रीय आयोगाने आजही आमचा अहवाल या गेल्या 75 वर्षामध्ये जो दरवर्षी पाठवायचा असतो आणि त्या पद्धतीनं अंमलबजावणी करण्यासाठी शिफारसी कराव्या लागतात, ते आजही आजपर्यंत त्यांनी घटनात्मक नीतीला तिलांजली दिल्यामुळे हा राष्ट्रीय आयोग दोन्ही आजही संविधानात्मक घटनात्मकरित्या त्याला बांधील नाहीत. याचाच अर्थ आमच्यामध्ये अनुसूचित जाती असो किंवा अनुसूचित जनजाती जमातीचा आदिवासी समाज असो, यांच्यामध्ये अजूनही लोकशाही मूल्य प्रस्थापित विकसित होऊ शकली नाहीत, आविष्कारित होऊ शकली नाहीत. हेच यामागचे मुख्य कारण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामधून मुख्य प्रवाहाकडे जाण्यासाठी समाजशास्त्राच्या माध्यमातून या आयोगाची निर्मिती केलेली होती आणि त्याची जबाबदारी येथील सुशिक्षित प्रवर्गावर दिलेली होती की जेणेकरून या संविधानाला समजून घेईल आणि या माध्यमातून, संविधानाच्या जागृतीच्या माध्यमातून शेवटच्या नागरिकापर्यंत, आदिवासी जमातीतल्या शेवटच्या नागरिकापर्यंत आणि SC प्रवर्गातल्या शेवटच्या नागरिकापर्यंत, त्याचबरोबर बहुजन समाजातील 340 अनुच्छेदानुसार बहुजन समाजातील त्या शेवटच्या नागरिकापर्यंत या संविधानाच्या माध्यमातून जागृती पसरेल, विकसित होईल आणि येथील समाज, संपूर्ण भारतीय नागरिकांचा समूह आपापल्या जरी आपापल्या जातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये विभागलेला असला तरी सुद्धा या संपूर्ण धर्मातील, जातीतील सर्व समाजाने एक विज्ञानवादाला अनुसरून, विवेकवादाला अनुसरून, थोडक्यात मानवतावादाला अनुसरून, मानवता धर्माला अनुसरून आपली प्रगती केली पाहिजे होती की जेणेकरून त्या प्रगतीनुसार येथील प्रत्येक समाजातील, जातीतील, धर्मातील माणूस हा एक विज्ञानवादी, विवेकवादी झाला पाहिजे की जेणेकरून जेव्हा विज्ञानवादी, विवेकवादी होईल तेव्हा तो मानवतावादी होईल आणि मानवतावादी झाला म्हणजे आपोआपच त्या दृष्टीने सिंधू संस्कृतीतल्या आणि ग्रीक संस्कृतीतल्या त्या काळच्या जवळपास 5000 वर्षापूर्वीच्या त्या काळातल्या समाजाची निर्मिती आज या संविधानाच्या माध्यमातून निर्माण होईल अशा पद्धतीची अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केली होती या संविधानाच्या निर्मितीच्या माध्यमातून. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये आम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेनुसार, समाजशास्त्रीय व्याख्येनुसार या समाजाची निर्मिती होऊ शकली नाही. हे दुर्दैव आमच्या देशाचं आहे, ही शोकांतिका आमच्या देशाची आहे. आम्ही स्वातंत्र्यापूर्वीच्या मनुवाद्यांच्या पुन्हा त्याच गुलामीकडे जाण्यासाठी पुन्हा एकदा मनुवाद्यांनी फासे टाकलं आणि आम्ही त्यामध्ये पूर्णतः अडकण्याच्या वेळेमध्ये आलो. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जे समाजशास्त्रज्ञ होते, अनेक शास्त्रज्ञांपैकी एक शास्त्रज्ञ म्हणून समाजशास्त्रज्ञ त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते अर्थतज्ञ होते, कायदेतज्ञ होते, संविधानतज्ञ होते, वेगवेगळ्या प्रकारचे मानववंशशास्त्रज्ञ होते. वेगवेगळ्या प्रकारच्या स्तरामधून शास्त्रज्ञ असलेले एक वेगळं अंग समाजशास्त्रज्ञ म्हणून त्यांनी या संविधानाच्या निर्मितीच्या माध्यमातून त्यांनी ती वेगळी ओळख आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. परंतु त्या समाजशास्त्रीय दृष्ट्या असलेल्या मूळ निवासी असलेल्या आदिवासी समाज, ग्रामीण समाज या दोन्ही समाजांना त्याचबरोबर संविधानाच्या आरक्षणाच्या माध्यमातून या दोन्ही अस्पृश्य वर्ग, अनुसूचित जातीचा प्रवर्ग, अनुसूचित जनजातीचा प्रवर्ग या दोन्ही प्रवर्गाच्या माध्यमातून गेल्या 75 वर्षाच्या आतच, म्हणजे माझ्या मते स्वातंत्र्याच्या नंतरच्या संविधान अंमलबजावणी दिनाच्या नंतर अवघ्या 25 ते 30 वर्षामध्येच या आयोगाच्या माध्यमातून या दोन्ही प्रवर्गांना एक प्रकारे एका समान रेषेवर आणण्याची प्रगती साधायला हवी होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच म्हणतात की संविधाना कितीही चांगलं असलं तरी तिला अंमलबजावणी करणारे जर लायक नसतील, नालायक असतील तर त्या संविधानाचा, तिच्या शुद्धतेचा उपयोग होणार नाही. अगदी त्याच पद्धतीनं जी धोक्याची घंटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या अखेरच्या तिसऱ्या भाषणामध्ये 25 नोव्हेंबर 1949 ला जी काही भीती व्यक्त केली होती ती भीती आज पुन्हा एकदा आपल्या समोर आलेली. ती भीती म्हणजे काय होती? ते म्हणत होते की येत्या म्हणजे 25 नोव्हेंबर 1949 ला जे शेवटचं भाषण केलं त्या भाषणात ते सांगतात, 26 जानेवारी 1950 रोजी आमचा देश एका स्वतंत्र देशामध्ये प्रवेश करत आहे. आमचा देश पूर्वी स्वतंत्र नव्हता असं कधी नव्हतं. आमचा देश पूर्वीही स्वातंत्र्य होता, परंतु ते स्वातंत्र्य आम्ही का गमावून बसलो याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी आम्ही जेव्हा एका स्वतंत्र देशात पदार्पण करू तेव्हा ते स्वातंत्र्य आम्ही फार मेहनतीने मिळवलेले असेल आणि ते जर स्वातंत्र्य आम्ही पुन्हा गमावून बसलो तर पुन्हा आम्ही स्वातंत्र्य कधी मिळवू शकणार नाही. ही भीती माझ्या मनामध्ये आजही तेवढ्याच प्रमाणामध्ये जिवंत आहे आणि म्हणून माझं काळीज चरचरत होते. अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शंका उपस्थित केली, जी ती भीती व्यक्त केली होती, ती आज 2025च्या काळामध्ये आमच्या समोर आवासून उभी आहे. आणि खरंच आम्ही त्यांच्या संकल्पनेनुसार, त्यांच्या समाजशास्त्रीय व्याख्येनुसार, त्यांच्या समाजशास्त्रज्ञांच्या संकल्पनेनुसार जर या समाजाची निर्मिती गेल्या 75 वर्षामध्ये संविधानाच्या अंमलबजावणीच्या 100%च्या प्रमाणामधून जर आम्ही केली असती तर निश्चितपणे आज आमच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय सर्वच क्षेत्रातल्या माध्यमातून आम्ही प्रगती साधली असती आणि आम्ही भारतीय समाजाची खरी व्याख्या, भारतीय समाजाची ग्रीक आणि सिंधू संस्कृतीतील व्याख्या आम्ही आज अनुभवली असती. आणि निश्चितपणे आज 75 वर्षामध्ये या आरक्षणाची सुद्धा आम्हाला गरज पडली नसती. इतका सांस्कृतिक विकास आम्ही साधला असता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधून, समाजशास्त्रीय व्याख्येच्या माध्यमातून, समाजतज्ञांच्या व्याख्येच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून जर आम्ही या भारतीय समाजाला समजून घेतलो असतो, जो समाज स्वातंत्र्याच्या नंतर संविधानिक अंमलबजावणीच्या नंतर अपेक्षेनुसार निर्माण व्हायला पाहिजे होता, त्या पद्धतीनं जर आम्ही समजून घेतलो असतो आणि विकास पावलो असतो तर निश्चितपणे आमच्या समोर ही आज जो आमचा भारतीय समाज वेगवेगळ्या जातीत, वेगवेगळ्या धर्मामध्ये, वेगवेगळ्या रक्ताच्या नात्यामध्ये, जातीमध्ये समावेश झालेला आहे, त्या समाजाची अवस्था बिकट झाली नसती, बिकट राहिली नसती. एवढेच काय, आमच्या सर्वसामान्य जनतेतील शेतकरी समाज सुद्धा हा जगाचा पोशिंदा कर्जबाजारी होऊन आत्महत्या केला नसता. अशी अनेक विविध कारणे या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीनं आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील अर्थशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञांच्या संकल्पनेमधून त्यांची समाजाची निर्मिती व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. हे वास्तव आपल्याला स्वीकारावं लागेल. आणि शेवटी एकच सांगतो की वेळ गेलेली नाही आणि अजूनही वेळ न गेलेल्या वेळेला जर आपल्याला जागृत करायचं असेल तर बहुजन समाजातील जो बहुजन समाज मनुवाद्यांच्या, ब्राह्मणवाद्यांच्या प्रवृत्तीच्या गुलामीला गुलाम झालेला आहे, अशा गुलाम झालेल्या बहुजन समाजातील सुशिक्षित युवा पिढीने या संविधानाला समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक समाजशास्त्रज्ञ म्हणून त्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि त्यांचा अभ्यास केला पाहिजे. तेव्हाच त्या बहुजन समाजातील सुशिक्षित वर्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजतील, त्यांनाच भारतीय खरेच भारताचे संविधान समजेल आणि ते स्वतः एक माणूस म्हणून, एक सर्वसामान्य भारतीय नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून पुढे येईल आणि निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारतीय समाजाची खरी निर्मिती होण्यास सुरुवात होईल. तो सुदिन ज्या दिवशी उगवेल तोच या भारताच्या खऱ्या स्वातंत्र्याचा आणि संविधानाच्या अंमलबजावणीचा दिवस असेल, असं कल्पना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय.